North Publications Education Channel मी तुमचं स्वागत करतो. तर आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये स्पर्धा परीक्षेला येणारे वेगवेगळी गणितं बघत असतो. तर यापूर्वीची जर व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसतील आणि ते जर गणित जर तुम्हाला जर बघायचे असतील तर तुम्ही त्या आय बटनवर क्लिक करून ती गणितं बघू शकता. प्रत्येक गणितामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे सूत्र किंवा वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला टेक्निक्स दिलेले आहेत की तुम्ही ती गणितं कशी सोडू शकता आणि तुमचा वेळ पण कसा वाचेल या प्रकारे पण तुम्हाला काही मार्गदर्शन केलेले आहे. आता ठीक आहे, आता हे गणित बघूया. तर हे गणित कसं आहे बघा, एक छेद झिरो पॉईंट झिरो पाच बरोबर प्रश्नचिन्ह म्हणजे काय, तर आपल्याला एक छेद झिरो पॉईंट झिरो पाचची किंमत काढायची आणि ती कशी काढायची, तर त्यामध्ये पहिला ऑप्शन आहे तीस, दुसरा ऑप्शन आहे पंचवीस, तिसरा ऑप्शन आहे चाळीस आणि चौथा ऑप्शन आहे वीस. तर आता हे सोडवण्यासाठी बघा, पहिल्यांदा एक छेद झिरो पॉईंट झिरो पाच, तर एक छेद झिरो पॉईंट झिरो पाच म्हणजे काय, दोन घरानंतर दशांश चिन्ह आहे, तर मी काय करणार, वरती किती लिहिणार, शंभर लिहिणार, शंभर छेद पाच म्हणजेच काय, तर मला छेदाचं जर दशांश चिन्ह काढायचं असेल तर मला अंशामध्ये दोन चिन्ह वाढवावे लागतील. तर आपण अजून एक उदाहरण घेऊया, एक छेद झिरो पॉईंट झिरो दोन जर असते तर हे कसं आलं असतं, वरती दोन घर वाढवले असती म्हणजे शंभर भागिले दोन. हम्म? तीन छेद झिरो पॉईंट दोन असं जर असतं तर हा पॉईंट काढण्यासाठी मी काय केलं असतं, वरती तीस छेद दोन म्हणजे खाली किती घरानंतर दशांश नाही तेवढे वरती शून्य आपल्याला वाढवावे लागतील. आता शंभर छेद पाच म्हणजेच किती, वीसा पाचा शंभर, आपलं उत्तर किती किती येते, वीस येते. हम्म? तर पहिला ऑप्शन आहे तीस, दुसरा ऑप्शन आहे पंचवीस, चौ तिसरा ऑप्शन आहे चाळीस आणि चौथा ऑप्शन आहे वीस. तर आपलं बरोबर उत्तर काय आलं, वीस आलं. तर ठीक आहे, इथं आपला हा प्रश्न पूर्ण झाला.